Maharashtra Live.in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते.
नमस्कार, Maharashtra Live.inमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या राजकीय हालचाली पाहता माणसापेक्षा खुर्ची महत्त्वाची आहे का, अशी उद्विग्न प्रतिक्रिया पालकमंत्री संजय शिरसाठ यांनी आज पत्रकारांशी बोलताना केली. त्यासह त्यांनी एकंदरीत महाराष्ट्रात सुरू असलेल्या राजकीय घडामोडीवर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
अजितदादा गेल्यानंतर राजकारणामध्ये इतकी मोठी घडामोड होईल असं वाटलं नव्हतं. निश्चित काही कालावधी जाईल, त्याच्यानंतर या घडामोडी होणं साहजिक होतं. परंतु इतक्या तातडीच्या हालचाली होणे, काल राख सावरण्याचा कार्यक्रम झाल्याबरोबर सुमित्रा वहिनी मुंबईकडे जाणे, इतर राजकीय नेत्यांनी स्टेटमेंट दिले, हे थोडंसं मनाला पटत नाही. परंतु आता राजकारण आहे, त्यांच्या पक्षाने घेतलेला निर्णय आहे, तो का घेतला, कोणत्या परिस्थितीत घेतला, का घ्यावा लागला, हे सगळे जरी प्रश्नचिन्ह असले तरी अखेरला निर्णय हा झालेला आहे. म्हणून आज सुमित्रा वहिनी हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. त्यानंतरची रणनीती काय असेल किंवा त्यांच्या पक्षाचं काय होणार आहे, राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार आहे, महाराष्ट्राच्या अध्यक्षाचं काय किंवा इतर जे काही घडामोडी आहेत, हे मला वाटतं आता लवकरच त्याच्यावर निपटारा हा होईल.
एक अशी टीका होते यार की अवघे 2-3 दिवस झाले, इतकी सगळी घाई कशासाठी, नक्की राजकारण काय होतंय, काय होतंय, प्रत्येकाची हीच भावना आहे की पवार म्हणजे शरद पवार आणि सुप्रिया.
नाही, मी कालही सांगितलं ना की राजकारणामध्ये जे कालच्या या घडामोडी जे पाहिल्यात 2 दिवसातल्या, तर याच्यामुळं असं वाटतं माणसापेक्षा खुर्चीला जास्त महत्व आहे. राजकारणामध्ये खुर्ची जिंकली गेली, सार्वजनिक जीवनामध्ये खुर्ची जिंकली, माणूस हरला, हे एकंदरीत चित्र पाहायला मिळतं. म्हणून ह्या सर्वसामान्य माणसाला ह्या गोष्टी भावत नाही. दुखवटा सुद्धा शासकीय दुखवटा 3 दिवसाचा, तो संपण्याच्या आधी हे सर्व निर्णय होत आहेत. मला वाटतं हे मन जर वैयक्तिक विचाराल तर हे व्हायला नको होतं, थोडा कालावधी हा गेला पाहिजे होता. ही सर्वसामान्यांची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
दोन NCP एकत्र यावी या दादांची इच्छा होती आणि आमची इच्छा होती. अजितदादा, जयंत पाटील यांची वेगळी करावं चर्चा झाली होती, मात्र आता या चर्चेला खंड पडलाय असं शरद पवार म्हणाले.
अजितदादा हे राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा होते.
ते जे निर्णय घेतील त्याच्यावर कुणाचीही ताकद त्यांना क्रॉस करण्याची नव्हती, कोणत्याही नेत्याची नव्हती. म्हणून त्यांच्या शब्दाला असलेली किंमत आणि त्यासाठी त्यांनी शरद पवार साहेबांशी किंवा इतर नेत्यांशी झालेली त्यांची जे का बैठकी आहे असं जे म्हणतात, तर त्याच्यात जो निर्णय झाला असता तो तो सर्वांनी मान्यही केला असता. परंतु आता मला वाटतं परिस्थिती बदललेली आहे. आता सामूहिक निर्णयाचे एक वारं, नवीन वारं या राजकारणामध्ये चालेल, म्हणून कदाचित शरद पवार साहेबांनी आता याच्यात खंड पडेल अशी शंका व्यक्त केली.
सुनेत्रा पवार शपथ घेणार हे माहीत नाही, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. तटकरे पटोलेंच्या पुढाकाराने हे निर्णय होत असेल असं शरद पवार म्हणाले. त्यामुळे त्यांची नाराजी स्पष्ट करण्यात.
शरद पवारांनी जे सूचक वक्तव्य केलेलं आहे ते जर पाहिलं तर मला वाटतं या सर्व राजकारणातल्या घडामोडीमध्ये शरद पवारांना विचारलं गेलं नसावं. त्यांचे असलेले राजकीय सल्लागार, पक्षाचे असलेले नेते यांनीच ठरवून घेतलेला हा निर्णय, म्हणून शरद पवारांना कितपत माहिती आहे याबद्दल सांगणं आता शक्य पण नाही.